शेतकऱ्यांना दरमहा अवघे 500 रुपये पेन्शन देण्याचा निर्णय modi यांनी घेतला, हा तर शेतकऱ्यांचा अपमान आहे. सालगड्यापेक्षा देखील शेतकऱ्यांचे वाईट हाल modi यांनी केले आहेत. ते आता सत्तेवर येणार नसल्याची टीका जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष बळीराम साठे यांनी केली.
काल modi सरकारनं निवडणूकपूर्व देशाचं आर्थिक बजेट सादर केलं. त्याच्यामध्ये सगळ्या बजेटमध्ये मतदान आपल्याला सगळ्या ह्याच्यातून मिळेल थरातून हा उद्देश समोर ठेवून त्यांनी सगळ्या घटकांना खुश करण्याचा प्रयत्न केला. पण वास्तवता अशी आहे की समजा आता शेतकऱ्यासाठी त्यांनी वर्षाला 6,000 रुपये द्यायचं मान्य केलं, तर शेतीमध्ये काम करणारा वर्षासाठी राहणारा जो गडी असतो तो साधारण 1 लाख रुपये घेतो. त्याशिवाय नोकरी राहत नाही किंवा शेतात काम करत नाही. त्या मानानं विचार केला तर शेतकरी त्याच्यापेक्षाही त्याची म्हणजे गड्यापेक्षासुद्धा शेतकरी कमी किमतीचा आहे असा त्या 6,000 रुपये देण्यामधून अर्थ निघतो. आणि त्याचं एकंदरीत वर्षाला 6,000, मग 6 महिने, 3 महिने, मग 2 महिने किंवा रोजचा विचार केला तर दिवसाला 17,000 रुपये, 1,700 रुपये, 17 रुपये शेतकऱ्याला पडतात.
17 रुपये.
म्हणजे नुसतं सगळ्या क्षेत्रामध्ये त्यांनी असं केलं की जे काय सवलती दिल्यात त्या पुरेपूर दिलेल्या नाहीत, डोळ्यासमोर ठेवला. आणि या सरकारचा आत्तापर्यंतचा अनुभव गेल्या 4-4.5 वर्षाचा असा आहे की त्यांनी घोषणा केल्या पण प्रत्यक्ष लोकांपर्यंत काय आलं नाही. तसं या बजेटमध्ये सुद्धा जरी काय सगळ्या वर्गाला थोडं थोडं देण्याचा प्रयत्न केला असला तरी ते प्रत्यक्षात मिळेल का नाही हे जी शंका निश्चित आहे. त्याच्यामुळं या बजेटमुळं त्यांना जरी वाटत असलं की आम्हाला लोक भरभरून मतं देतील, पण ते साफ चुकीचं आहे त्यांचं. आज लोकांमध्ये बजेटविषयीसुद्धा कुठेही चर्चा नाही, लोक चांगली चर्चा असेल तर ती मोदीच्या विरोधात वाईट चर्चा आहे. चांगली अशी चर्चा कुठेही ग्रामीण भागात कुठेही ऐकायला मिळायला नाही, असं ह्या बजेटचं एकंदरीत महत्त्व आहे. चुकीचं बजेट दिलंय, त्यांना वाटतंय आम्ही परत सत्तेवर येऊ, पण ते त्यांचं स्वप्न राहणार आहे.